जळगाव तालुक्यातील असोदा येथील महेंद्र नारखेडे यांनी आज दिनांक 16 मे रोजी दुपारी 4 वाजता जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. असोदा भादली शेडगाव ते यावलपर्यंत तयार करण्यात आलेल्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याबाबत अनेकदा तक्रारी केल्याने पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्याची धमकी मिळत असल्याचा आरोप करत महेंद्र नारखेडे यांनी आज दिनांक 16 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी वेळीच पेट्रोलची बाटली हिसकावल्यामुळे पुढील अनर्थ टळला असून त्यानंतर उपजिल्हाधिकाऱ्यांना महेंद्र नारखेडे यांनी निवेदन दिले असून योग्य ती कारवाई करण्याचे उपजिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून त्यांना आश्वासन देण्यात आले आहे. नेमकं त्या बाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. आज तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून असोदा येथील भ्रष्टाचाराबाबत लढा देत आहेत, मात्र आज प्रशासनातर्फे कुठल्याही प्रकारची तुमची कारवाई करण्यात आली नसून तुम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र वेळीच पोलीस या ठिकाणी आली याने एक मोठा अनर्थ टळला आहे. काय सांगाल?
सर, मी जो आत्मदहन प्रयत्न केला त्याला कारणीभूत म्हणजे इथली सरकार आहे आपली, कारण शासनाचे अधिकारी भ्रष्ट अधिकारी, मी डायरेक्टली म्हणतो भ्रष्ट अधिकारी, कारण मी सिद्ध करू शकतो की अधिकारी हे भ्रष्ट आहे, त्यांनी तिथे भ्रष्टाचार केलेला आहे. कसं आहे, माझ्या गावावरून एक रस्ता जातो आहे, असोदा ते शेडगाव ते यावल ते हा इंदूर हायवे जोडणारा रस्ता आहे साहेब. या रस्त्याचं काम कसं व्हायला पाहिजे? या रस्त्याचं काम म्हणजे तुम्हाला सांगू का, काम उच्च दर्जाचं आणि चांगल्या ह्याच्यामध्ये व्हायला पाहिजे होतं, त्याच्यात त्यांनी पूर्ण भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. तिथे पूल गायब केलेलं आहे, तिथे सर्कल गायब केलेलं आहे, जिथे हाड मुरुम टाकायचं तिथे हाड मुरुम टाकला नाही, ते घेसू टाकून दिलेले खाली, तो रोडाला आत्ताच तडे पडत आहे आणि त्याच्यामध्ये ते डांबर टाकताय, ते म्हणजे सिमेंटच्या रोडामध्ये डांबर टाकताय. हा कुठल्या अधिकारी कुठला रोड बनवताय या अधिकारी? मी अधिकाऱ्यांकडे वारंवार गेलो, त्यांना तक्रार केली, त्यांनी माझी तक्रार धुडकावून लावली. मला मागे उपोषणाला मी बसलो होतो, मला इथून घेऊन गेले उपोषणकर्त्या म्हणून, माझ्या तिकडे इन्क्वायरी केली, मला इन्क्वायरी पूर्ण मी माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ शूटिंग आहे इन्क्वायरीच्या, लाईव्ह व्हिडिओ शूटिंग आहे माझ्याकडे, पण त्यांनी त्या व्हिडिओ शूटिंग कुठंसुद्धा दूध काढून लावल्या.
आता मागणी काय आपली?
माझी मागणी अशी आहे की मला न्याय मिळाला पाहिजे आणि रस्त्याचं काम व्यवस्थित झालं पाहिजे आणि माझ्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केलेले अधिकाऱ्यांनी त्या अधिकारी जागेवर सस्पेंड झाले पाहिजे.
कुठला रस्ता आहे हा, कोणत्या गावाच्या अखत्यारीतला रस्ता?
हा असोदा ते शेडगाव, शेडगाव ते यावल असा रस्ता आहे. जवळजवळ 200 कोटीचं टेंडर आहे. आज 200 कोटी म्हणजे काही कमी नाही आहे साहेब. सरकारच्या जर त्या पैशाची जर समजा धूळ खात असेल असा पैसा, अशा पैशाची, तर आपल्याला आपण जो टॅक्स भरतो पैशाचा तो काय कामाचा मग?
नाव सांगा आपलं.
माझं नाव आहे महेंद्र भास्कर नारखेडे, मी आसोद्याचा रहिवासी आहे.
ठीक.
नाही मग तुम्ही
आज मी प्रशासनाला कंटाळून माझ्यावरती जे खोटे गुन्हे दाखल झाले होते तर ते डिपार्टमेंटला व प्रशासनाला कंटाळून मी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे आज. पण त्या पोलीस डिपार्टमेंटच्या साहेबांनी मला थांबवलं, मला अधिकाऱ्यांची भेट घालून दिली. त्यांनी मला आश्वासन दिलं, तोंडी आश्वासन दिलं आहे मला की मी याच्यामध्ये हस्तक्षेप करून तुम्हाला न्याय मिळवून देईल.
ठीक.
ते.